विजातीय प्रेम प्रकरणातून नांदेडमध्ये सक्षम ताटे या तरुणाचा खून झाला त्याच्या पार्थिव देहाशी लग्न करून त्याची प्रेयसी आचल मामिडवार हिने प्रेम निभावला सुरुवात ते सक्षमची हत्या त्यांचा संपूर्ण घटनाक्रम आचल मामिडवार हिने सांगितला आहे सक्षम आणि माझे दोन्ही भाऊ चांगले मित्र होते सक्षम आमच्या घरी नेहमी यायचा त्यातून तीन वर्षांपूर्वी आमचे प्रेम संबंध तेव्हा सक्षम आणि आचल दोघेही सोळा ते सतरा वर्षाचे होते वर्षभरापूर्वी आचलच्या कुटुंबियांना प्रेम प्रकरणाची माहिती झाली वर्षभरापूर्वी वडील आणि भावांनी दबाव टाकला धमक्या दिल्या सक्षम विरोधात गुन्हा दाखल कर तक्रार दे असा त्यांचा दबाव होता गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही सक्षमला मारून टाकू किंवा स्वतः जीव देऊ अशा धमक्या देत होते शस्त्रांचा धाक दाखवत होते त्यामुळे वर्षभरापूर्वी अल्पवयीन असताना सक्षम विरोधात विनयभंगाची तक्रार दिली होती अशी कबुली या आचलनी दिली मात्र अठरा वर्ष पूर्ण होताच मी स्वतः न्यायालयात जाऊन सक्षमच्या बाजूने साक्ष दिली असं आचल म्हणाली आणि त्याच गुन्ह्यात सक्षमवर एम पी डी एची कारवाई झाली तो गुन्हेगार नव्हता पोलीस माझ्या वडिलांकडून पैसे घेऊन जात होते माझे वडील आणि भावांनी दोन नंबरचे धंदे करून पैसे कमावले तीन वर्षात मला खूप दबाव टाकला खूप वेळा मारहाण करण्यात आली सक्षमला मी सगळं सांगितलं पळून जाऊ म्हणाले पण तो बोलला तुझ्या वडिलांची खूप इज्जत करतो त्यांना म्हणून तुला न्यायचं असं सक्षम म्हणायचं माझ्या प्रेमाचं माहिती नाही पण सक्षम माझ्यावर खूप प्रेम करायचा बापासारखं त्याने माझ्यावरती प्रेम केलं असं आचल म्हणाली सत्तावीस तारखेला घटनेच्या दिवशी सकाळी लहान भाऊ म्हणाला पोलीस स्टेशनला चल सक्षम वर गुन्हा दाखल कर सक्षम विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी बळजबरी करत होता मात्र मी तक्रार दिली नाही सर्व पोलिसांसमोर सांगितलं मला सक्षम वर गुन्हा दाखल करायचा नाही तेव्हा पोलीस कर्मचारी धीरज कोमलवार हे माझ्या लहान भावाला म्हणाले रोज मारा, मारा करून इथे येतोस तुझ्या बहिणीचे लफड ज्याच्या सोबत आहे त्याला मारून घे त्या कर्मचाऱ्याने माझ्या भावाला भडकवलं माझा भाऊ बोलला त्याला मारूनच इथे येतो त्या दिवशी संध्याकाळी मला सांगितलं देवदर्शनाला जायचं मला घेऊन परभणी जिल्ह्यातील मानवत येथे आईच्या माहेरी नेले त्यावेळी वडिलांनी दोन भाऊ सोबत नव्हते आई आणि काकू होते आम्ही मानवतला थांबलो तिथे पोलीस आले आणि त्यांनी आणि तिथे दोन्ही भाऊ आणि वडील पण होते मला आश्चर्य वाटले दोन्ही भाऊ आणि वडील इथे आले वडील का आले मला सांगितलं सक्षमला टाके लागले रुग्णालयात आहे तिथून पोलिसांनी नांदेडला आणलं पोलिसांनी सुद्धा काहीच सांगितलं नाही पोलीस स्थानकात सकाळी सक्षमचा मयत असलेला फोटो पाहिला तेव्हा मला कळालं त्याला सगळेजण म्हणायचे मी त्याच्यावर गुन्हा दाखल केला सगळे म्हणायचे त्या मुलीचा नाच सोड पण त्याने मला खूप जीव लावला मग मी त्याची साथ कशी सोडू आताही त्याची साथ सोडणार नाही तो नाही पण तरी त्याची साथ सोडणार नाही मी त्याच्या सोबत आहे त्याच्या परिवारासोबत आहे माझ्यामुळे माझ्या प्रेमामुळे त्यांचा मुलगा गेला मी त्यांची साथ सोडू शकत नाही असं पोलिसांनी अटक केल्यानंतर माझे वडील मला भावनिक आवाहन करीत होते माझा भाऊ हिमेश यांनी मला धमकी दिली मला माझ्या जीवाची भीती नाही मी ज्याच्यासाठी जगत होते तोच राहिला नाही मला भीती नाही पण सक्षमच्या परिवाराला सुरक्षा द्या त्यांच्या धोका आहे माझा लहान भाऊ अल्पवयीन आहे तो सुटून येईल तो बोलला होता दिवसात सुटून येईल सक्षमच्या परिवाराला सोडणार नाही त्यामुळे सक्षमच्या परिवाराला सुरक्षा द्या अशी मागणी आचलने केली मला माझ्या प्रेमाची शपथ शेवटपर्यंत ठाम राहील त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे फाशी झालीच पाहिजे घरच्यांनी सांगितलं आता घरात पाऊल ठेवायचं नाही मी पण त्यांच्या घरी जाणार नाही इथेच राहणार पहिला प्रश्न तुझी आणि सक्षमची ओळख कधी आहे तू माझ्या कॉलीमध्ये आला होता ते माझ्यापूर्वी काहीतरी गुन्हा दाखल केला होता तो काय होता तो विषय माझ्या घरच्या इमोशनल ब्लॅकमेल केलं होतं तू जर गुन्हा दाखल केला नाही त्याच्यावर तर आम्ही पण मरून जाणार आणि त्याच्या फॅमिलीला सर्वांना मारून टाकणार आणि तू केस टाकली तर आम्ही काहीच करणार नाही शांत बसणार आणि त्या टाइमला मला त्यांनी पोस्कोची केस टाकायला लावली होती म्हणजे माझा रेप केला वगैरे माझा विनयभंग केला माझा पाठलाग करायचा मा मला शस्त्रांचा शस्त्रांची भीती घालून कुठे पण न्यायचा वगैरे आणि त्या टाईमला नेमकं मला अठरा कंप्लीट होण्यासाठी पंधरा वीस दिवस बाकी होते आणि मी बोलले की मला केस नाही टाकायची तरी त्यांनी मला जबरदस्ती केस टाकू घातली मग काही दिवसांनी जेव्हा माझा अठरा कंप्लीट झालं तेव्हा मी एकटी कोर्टात जाऊन ती केस मागे घेऊन आली होती आणि त्याच केसवर पुन्हा पोलिसांना माहिती नाही काय माझ्या घरच्यांचं बोलणं माझ्या घरच्यांचं पोलिसांचं खूप जमतं माहिती नाही आता ते कसं काय ते गल्लीत येऊन पैसा वगैरे घेऊन जात होते आणि काही दिवसांनी सक्षमवर एम पी पडली आणि ह्याच कारणानं पडली त्या चार्जशीटमध्ये साफ साफ होतं की हे मुलीच्या केसमुळेच झालेलं आहे एमपीडी पडणं वगैरे त्यानं काही गुन्हेगार नव्हता हो तुझे वडील काय करायचे काय त्यांचे व्यवसाय वगैरे तुझे भाऊ वगैरे काय करायचे दोन नंबर काम टेबल चालवणं म्हणजे पत्ते वगैरे सगळे दोन नंबरचे काम करू करूच पैसा कमवलेला त्यांनी तुला किती वेळ तुझ्या घरी दबाव टाकला किती वेळ तू नको बोलू नको मोजता येत नाही एवढी वेळ तीन वर्षामध्ये विचार करा ना किती वेळ केला असेल हे तुला मारहाण केली कधी तुला धमकी खूप वेळ मारहाण केलेली माझा सक्षमला मारतो म्हणून माझ्या घरच्यांना त्रास देईल म्हणून आणि मी त्यांना घाबरून राहायचे बोलले होते त्याला म्हणले पण चल मी तुझ्या सोबत यायला तयार आहे पण तू असं बोलायचं की नाही आज चल मी तुझ्या पप्पांची खूप रिस्पेक्ट करतो आणि मला त्यांच्या मनाने म्हणजे त्यांना मनवून तुला न्यायचं आहे okay. किती <laughs> तुझे प्रेम होत तुझं सक्षम होती मी सक्षम तुझी तुझ्यावरती माझ्या प्रेमाचं माहिती नाही पण माझा सक्षम ना माझ्यावर मी जेवढं त्याच्यावर करते ना त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम करायचा मला माझ्या वडिलांसारखा जीव लावलेला त्यानं ला ला मला म्हणायचे की तू माझ्यासाठी माझा दुसरा बाप आहेस बर त्या तारखेला सकाळी काय घडलं तुला पोलीस नेलं होतं काय झालं त्या दिवशी माझा लहान भाऊ मला पोलीस स्टेशनला दिला होता सक्षमवर केस टाक म्हणून जबरदस्ती करत होता मी त्या टाइमला त्याच्यावर केस नाही टाकली माघार घेतला सर्व पोलिसांसमोर की मला नाही टाकायची केस तेव्हा ते एक तिथले कर्मचारी आहेत धीरज कमुलार म्हणून ते हिमेशला बोलले की तू याला त्याला मारून इथे येतोस याच्यापेक्षा तू तु तुझ्या तु बहिणीचं लपड आहे त्याला मारना जाऊन तु जा तुझी बहीण जा त्याच्यासोबत कुठे कुठे फिरते आम्हाला सर्व माहिती आहे तिनं काय काय करून येते काय नाही आणि असं म्हणून माझ्या भावाला त्यांनी भडकवलं त्यानंतर माझा भाऊ त्यांना बोलला आता सक्षमला मारूनच तुम्हाला तोडून दाखवतं संध्याकाळी मला असं सांगितले की देवदर्शनाला जायचं आणि मला घेऊन गेले त्या टाइमला माझे वडील आणि माझे दोन्ही भाऊ नव्हते माझ्यासोबत माझी मम्मी माझे अंकल आंटी आणि माझी आजी होते आम्ही गेलो होतो म्हणजे देवदर्शनाला जायचं म्हणून आणि तेवढ्यात अर्ध्या रस्त्यामध्ये त्यांनी गाडी थांबवली आणि माझ्या मम्मीच्या माहेरी थांबवला आम्हाला मानवतला परभणीच्या पुढे आहे तिथे थांबलो आम्ही मुक्कामासाठी तिथे मला नंतर म्हणजे अर्धी रात्र झाली त्यानंतर तिथे पोलीस आले मी कन्फ्यूज झाले की ते इथे का आले असतील म्हणून कारण मला माहिती नव्हती की माझा मोठा भाऊ आणि माझे पप्पा तिथेच आहेत फरार झालेले आहेत आणि त्या ते भेटल्यावर मी सुद्धा शॉक झाली की त्यांनी असं म्हणजे माझ्या असं सांगितलं होतं की त्याला थोडंसं दोन तीन टाके लागलेत आणि आम्ही फरार झालो म्हणून तर ते तिथं भेटले आणि मग त्यानंतर झाला आम्ही तीन वाजता पोलीस स्टेशनला आलो सकाळी म्हणजे पोलिसांनी मानवतून आम्हाला आणलं तीन साडेतीन वाजले होते आम्हाला यायला त्यानंतर मला तेव्हाही कळालं नाही की नेमकं काय झालंय मला पोलिसांनी सुद्धा सांगितलं नाही की सर्व काय झालंय मग सकाळी जेव्हा मी बाहेर आली तेव्हा ते टेबलवर ते पेपर ठेवलेला होता त्याच्यात मी सक्षमची फोटो पाहिली तेव्हा कळालं मला की त्याच्यासोबत असं काही घडलंय म्हणून सक्षम लग्न करणार होते मात्र सक्षम गेल्यानंतर तुम्ही भाव आहे त्याच्यामध्ये मी त्याच्यावर एवढं केस करून सुद्धा सगळे त्याला म्हणायचे की त्या मुलीचा नाच सोड नाच सोड तरी पण त्यानं मला एवढं जीव लावला तर मी त्याला धोका कसं देऊ शकते आणि मी त्याची साथ सोडणार नाही त्यानं आज इथे नाही पण मी त्याच्या सोबत आहे हमेशा त्याच्या फॅमिली सोबत आहे त्यांच्यापासून त्यांचा मुलगा गेला माझ्यामुळे माझ्या प्रेमामुळे आता मी यांची साथ नाही सोडू शकत बरं तू त्या दिवशी लॉकअप मध्ये अटक केल्यानंतर तुझ्या काय के तुला धमकी वगैरे स्टेशन मधून दिली इथून आम्हाला असं सांगून म्हणजे त्यांचे कर्मचारी आले होते इथं आम्हाला घ्यायला त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला कोर्टात जायचं आहे म्हणून आणि कोर्टापासून जाता जाता अचानक आम्हाला त्यांनी इतवारा पोलीस स्टेशनला नेलं तिथे नेल्यानंतर त्यांनी मला एकटीला असं घेऊन जात होते जबरदस्तीने पोलीस कर्मचारी माझ्या पप्पांकडे की माझ्या पप्पा त्यांना बोलले होते की मी माझ्या मुलीला एकदा बोललो इमोशनली म्हणजे हे केलो तर माझी मुलगी माझा ऐकेल मी गेली नाही त्यांच्या सोबत एकटी तर माझा भाऊ मधून असं त्या खिडकीतून इशारे करत होता मला मारल्यासारखे म्हणजे असं धमकी दिल्यासारखे असं ताव देत होता मी शिला वगैरे आता बघ तू तु, तुझ्या घरच्यांच्या विरोधात गेली म्हणजे वडिलांच्या विरोधात तुझ्या भावांच्या विरोधात सगळे म्हणजे स्टेटवेलवरती सगळे व्हायरल होत आहेत तुला भीती आहे आता तुला तर तुझ्या वडिलाबद्दल भावाबद्दल माहिती तुला भीती आहे की तुला ते बाहेर आल्यावरती काय करतील वगैरेशी मला माझ्याशी काहीच भीती नाही हो आता मी ज्याच्यासाठी जगत होते तेच नाही राहिला मला माझ्याशी काहीच घेणं देणं नाही आहे बस सक्षमच्या फॅमिलीला प्रोटेक्शन द्या कारण की त्यांच्या जीवाला धोका आहे माझा लहान भाऊ अल्पवयीन असल्यामुळे तो कधीही सुटू नेऊ शकतो तो मला बोलला होता की पंधरा सुटून येईल आणि सक्षमच्या पूर्ण फॅमिलीला संपून टाकेल तर बस सक्षमच्या फॅमिलीला काय नाही हो व्हायला पाहिजे साक्षीदार आहे शेवटपर्यंत तू थांबराश एकदम थांब राहील मला पण माझ्या प्रेमाची शपथ आहे मागणी बस यांना एकदम कडक शिक्षा व्हायला पाहिजे फाशीच यांना तू इथं आल्यानंतर तुझ्या तु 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 घरच्यानी कुठे तुला संपर्क केला तिकडे बिलकुल के नाही मला असं सांगितलं की आता आमच्या घरात पाऊल नाही ठेवायचं मग तू काय विचार केला आता मी नाही जाणार त्यांच्या घरी कधीच नाही इथेच राहील मी